आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव, मुंबई 24 तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, गेल्या 5-6 महिन्यापासून तुरुंगात असलेले वाल्मिक कराड आणि संतोष देशमुख यांच्या हत्याकांडामध्ये प्रमुख आरोपी असलेले वाल्मिक कराड, हेच ते वाल्मिक कराड <clears throat> ज्यांचं अचानक त्यांना काल अस्वस्थ वाटल्यामुळे जिल्हा कारागृहामध्ये त्यांना पुढील ट्रीटमेंट देत आहेत आणि त्यांचे रक्ताचे नमुने तपासणीसाठी जिल्हा किंवा जिल्हा कारागृहाने केलेला आहे. तर मित्रांनो, वाल्मिक कराड यांना नेमका कोणता आजार आहे? तर वाल्मिक कराड यांना पोलोशिया म्हणजे नावाचा आजार आहे. त्यांचं तोंड वासत नाही आणि त्यांना कंटिन्यू त्यांच्या जबड्याची जी हालचाल आहे ती चालू ठेवावी लागते आणि हाच आजार डॉक्टरांना असं वाटतं की त्यांना हाच आजार उद्भवला आहे. कारण जो माणूस एवढ्या ऐशोआराममध्ये फिरत होता, एसीशिवाय फिरत नव्हता, एसीशिवाय राहत नव्हता आणि मागे पुढे जवळपास 20 ते 25 गाड्या किंवा त्यांचा रुबाब, असं एवढं व्यक्तिमत्व असताना त्यांना अचानक जेलमध्ये गेल्याच्या नंतर तिथे जेलमध्ये बाहेरच्या जे काही सुखसोयी आहेत त्या मिळत नाहीत आणि ह्याच योनचेतून किंवा याच विचारातून त्यांना हा आजार बळवलेला असावा असं स्थानिक लोकांचं किंवा जिल्हा कारागृहातील अधीक्षकांचं म्हणणं आहे. कारण मित्रांनो, माणूस म्हटलं की त्याला व्याधी असतातच, परंतु जो माणूस एवढ्या <clears throat> ऐशो आरामामध्ये राहिलेला आहे की एसी गाडीशिवाय फिरायचं नाही, एसी गाडी म्हणजे एसी रूमशिवाय थांबायचं नाही, बिसलेरीशिवाय पाणी प्यायचं नाही, त्या माणसाला अचानक एखाद्या पोलीस कोठडीत टाकल्याच्या नंतर कसं फील होत असेल हे त्यांनाच विचारलं पाहिजे. आणि त्यांच्या तर मित्रांनो, काळ जसा जसा बदलत आहे किंवा वेळ जसा जसा जात आहे त्याप्रमाणे या माणसाला वाईट वाटत आहे की मी एवढा मोठा माणूस, मी आज कारागृहामध्ये बंदिस्त आहे, मला 6 वाजता उठावं लागतं, दिवसातून 5-6 वेळेस एखाद्या शाळेतील विद्यार्थ्यांना कसं रांगेमध्ये उभा करावं लागतं, त्यांची पिरियड होते, जनगणना होते आणि याच जनगणना किंवा लाईनमध्ये उभे राहणे, जेवणाला लाईनमध्ये उभे राहून जेवण आणणे, हीच फील किंवा कुठंतरी मनाला न पडणारी गोष्ट आहे. <clears throat> म्हणूनच ह्यांना हा आजार झाला असावा असं सर्व लोकांमधून चर्चा आहे. कारण हा माणूस एवढा मोठा अब्जाधीश माणूस ज्यावेळेस त्यांना जेलमध्ये जावं लागतं आणि त्याचं कारण म्हणजे एक संतोष देशमुख सारख्या उमद्या सरपंचांची हत्या केली. ती हत्या अशी केली, हत्या एकदम क्रूर पद्धतीने केली, हे पूर्ण जगाला माहितीच आहे. कारण आज पहिले सांगायचे आज्यानी केलं तर नातवांना फेडावं लागतं, परंतु मित्रांनो आज आज बरेचसे लोक असं म्हणतात की ह्या हाताने केलं तर ह्या हातानेच फेडावं लागतं. म्हणून वाल्मिकरांना पण हीच जे म्हणतात ना, वाल्मिक कराडनी केलं तर वाल्मिक कराडलाच फेडण्याची पाळी आली आहे. कारण उज्ज्वल निकम सारखा जो वकील यांच्या केसमध्ये राज्य शासनाने पाठवला किंवा लावला आहे, जी जी केस हातात घेतात ती केस जिंकल्याशिवाय राहत नाहीत आणि जे काही आरोपी असतात त्यांना ते फासावर लटकवल्याशिवाय नक्कीच राहत नाही. म्हणून उज्ज्वल निकम साहेबांचं बीड जिल्ह्यामध्ये अभिनंदन होत आहे की उज्ज्वल निकम साहेबासारखे हुशार वकील या केसमध्ये इन्व्हॉल्व झाले आहेत किंवा हे केस त्यांनी हातात घेतली आहे. मित्रांनो, वाल्मीक कराड हाच तो वाल्मीक कराड तो गेल्या महिन्यामध्ये अक्षय आठवले आणि परळीचाच एक दुसरा डॉन महादेव गीते म्हणून यांनी दोघांनी मिळून वाल्मीक कराड यांना जेलमध्ये मारहाण केली आणि याच मारहाणीतून या दोघांना, एक अक्षय आठवले यांना नाशिकला पाठवण्यात आलं आणि महादेव गीते यांना औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर या कारागृहामध्ये पाठवण्याचं काम पोलीस प्रशासनाने केलं आहे. परंतु प्रश्न हा पडतो की या लोकांना ट्रान्सफर केला आहे, परंतु वाल्मिक सारख्या <clears throat> एका आरोपीला इथंच का ठेवलं आहे? कारण स्थानिक त्याच्या ओळखी पाळखी आणि स्थानिक लावलिवाज त्यांचा वाढवण्यासाठी किंवा त्यांना काही फॅसिलिटीज मिळण्यासाठी तर इथं ठेवलं नाही का, असं बीड शहरातील आणि बीड जिल्ह्यातील लोकांना हा प्रश्न पडलेला आहे. तरी मित्रांनो, वाल्मीक कराड यांना आजार आणि अस्वस्थ वाटत आहे.
त्यांची ट्रीटमेंट ही जिल्हा कारागृहामध्येच चालू आहे. त्यांनी अर्ज केला होता किंवा मागणी केली होती की माझी ट्रीटमेंट किंवा मला जे काही उपचार घ्यायचे आहेत ते जिल्हा सरकारी दवाखान्यामध्ये देण्यात यावेत. परंतु सरकारी दवाखान्याचे CS Raut साहेब यांनी स्पष्ट सांगितलं आहे की तुम्हाला जे काही उपचार घ्यायचे आहेत ते तुम्ही जिल्हा कारागृहामध्येच घ्या. आम्ही तुम्हाला तिथं डॉक्टर पाठवून सगळी ट्रीटमेंट किंवा सगळा उपचार आम्ही तिथंच देऊ. तुम्हाला इकडे यायची काहीही गरज नाही. तुमच्या जे जे काही एक्सरे काढायचे असतील किंवा जे तुमचे ब्लड टेस्टिंग करायचे असतील तेवढ्यापुरतंच पोलिसांनी यांना इकडं घेऊन येण्यात यावं. किंतु आमच्याकडं दुसऱ्या कुठल्याही म्हणजे ट्रीटमेंटसाठी किंवा त्यांना जे उपचार पाहिजे आहेत त्याच्यासाठी इकडं घेऊन येऊ नाही, एवढं स्पष्ट शब्दामध्ये CS साहेबांनी सांगितलं आहे असं आम्हाला सूत्राच्या माहितीतून कळालं आहे. तरी आमच्या चॅनलला आपण नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.